समजा की आमदार अभिजित पाटलांनी तुम्हाला पुन्हा सोबत येण्याचं आव्हान केलं तर काय कराल?
माझा आमदार अभिजित पाटलांशी किंवा अभिजित पाटलांशी कसल्याही पद्धतीचा व्यक्तिगत राग रोष नाही. कुठलाही राजकीय नेता असता तर त्याला सत्ता टिकवायसाठी सामान्य शेतकरी जो काही प्रश्न विचारतो त्याच्या मुंड्या मुरगळायला लागतात आणि तो नालायकपणा त्यांनीही केलेला आहे. आज त्यांनी मला बोलवलं किंवा न बोलवलं हा प्रश्नच उरत नाही. मी त्यांच्या विरोधात काय, तर ते खोटं बोलतात, संस्था बुडवतात, सभासदांना फसवतात, कामगारांना फसवतात, त्यांची देणी देत नाहीत आणि स्वतःच्या पाहुण्यांची स्वतःची घरं बांधतात. त्यांनी त्यांच्या चोऱ्या करणं थांबवावं, त्यांनी सभासदांची शेतकऱ्यांची देणी द्यावी, त्यांनी संस्थेचं नुकसान करू नये, संस्थेचा नफा करावा. त्यांनी नाही बोलवलं तरी आम्ही त्यांच्या पाठीमागे जाऊ. मी कुणाच्या विरोधात नाही, मी संस्थेच्या सोबत आहे, शेतकऱ्यांच्या सोबत आहे, कामगारांच्या सोबत आहे. अभिजित पाटलांशी मला राग नाही. त्यांना जर आमच्या प्रश्नांचा एवढा त्रास होत असेल तर द्यावा राजीनामा, नाही विचारणार प्रश्न. जोपर्यंत पदावर बसलाय तोपर्यंत प्रश्न विचारतोय, पद गेलं प्रश्न संपले. तुम्हाला पदावर बसायचंय, तुम्हाला फक्त पैसे खायचे, पाहुणे रावळे श्रीमंत करायचे, परंतु तुम्हाला प्रश्नांची उत्तर द्यायचे नाही. हे असं चालणार नाही, तुम्हाला त्याची उत्तर द्यावं लागतील. आणि आम्ही काम करत असताना आमचे उद्दिष्ट क्लिअर आहे. आम्ही सत्तेसाठी नाही, संस्थेसाठी आणि हितासाठी भांडतोय. जर सभासदांचं, शेतकऱ्यांचं, संस्थेचं हित असेल तर तुम्ही नाही बोलवलं तरी आम्ही तुमच्या पाठीशी आहोत. तुम्ही प्लॅन ऑफ ऍक्शन काय आहे हे सांगा. अभिजित पाटीलच नाही, इतरही लोकांच्या सोबत जुळवून घेत असताना किंवा त्यांच्या सोबत जात असताना आगामी निवडणुकीमध्ये आमची भूमिका हीच राहील की तुमचा प्लॅन ऑफ ऍक्शन काय आहे, संस्था वाचवणार कशी, संस्था चालवणार कशी आणि कामगारांचं सभासदांचं कसं, या प्रश्नांची उत्तरं दिली, तुम्ही तुमचं नियोजन सांगितलं तर छाती ठोकपणे आम्ही तुमच्या सोबत असू. पण प्लॅनिंग नसताना फक्त सत्तेत बसायचं, चेअरमन व्हायचं म्हणून येणाऱ्यांच्या सोबत आम्ही जाणार नाही.
म्हणजे कुठेतरी जाऊ वैयक्तिक तुमच्या मनामध्ये राग आहे?
अजिबात नाही. राग धरायला किंवा द्वेष करायला मी अभिजित पाटलांसारखा खुनशी वृत्तीचा व्यक्ती नाही. मी काम करताना मुद्द्यांवरती काम करतो, माणसांच्या गर्दीवरती नाही. मुद्दा आणि प्रश्न प्रश्न असतो, तो हजारांनी विचारला काय आणि एकाने विचारला काय, विचारला पाहिजे. लोक विचारतात, मी विचारतोय. आता बऱ्याच जणांनी म्हटले 1 कोटी रुपयाची खंडणी मागतोय. जर प्रश्न विचारल्यावर कोटी रुपये मिळत असतील तर या कामगारांनी प्रश्न विचारले पाहिजेत, कोटी रुपये मिळू शकतात. या सभासदांनी प्रश्न विचारले पाहिजेत, कोटी रुपये मिळू शकतात. माझ्यावरती टीका करणाऱ्या प्रत्येकानं प्रश्न विचारले पाहिजेत, कदाचित कोटी रुपये तुम्हाला मिळू शकतात. 1 कोटी रुपये जर प्रश्न विचारण्याची किंमत असेल तर तुम्हाला काय अडचण आहे प्रश्न विचारायला? विचारा प्रश्न, घ्या कोटी रुपये. एवढी चांगली संधी पुन्हा कधी विठ्ठलच्या किंवा ह्या भविष्यामध्ये मिळणार नाही. 1 कोटी रुपये हे प्रश्न विचारल्यावरती मिळतात आणि ते मिळाले पाहिजेत. अभिजित पाटलासारखा दानशूर व्यक्ती प्रश्न विचारणाऱ्या 24 वर्षाच्या किरण घोडकेला कोटी रुपये द्यायला तयार होतो, परंतु कष्ट करणाऱ्या, घाम गाळणाऱ्या कामगारांना त्यांच्या हक्काच्या पगारी देत नाही. ही यांचा दोघलापण आहे, हा यांचा नालायकपणा आहे, ही यांची खोटेपणाची वृत्ती आहे. याच्यातून कळतं की abhijit patil किरणला का घाबरतात, कारण किरण कशाला घाबरत.
आत्ताच्या निवडणुकीमध्ये किंवा याच्यामध्ये मी सातत्यानं काम करत आलोय. आज सोमवारपासून मी एक नवीन कार्यक्रम सुरू करतोय, त्याच्यामध्ये गावभेट दौऱ्यांच्या दरम्यान आम्ही साखर सत्याग्रह नावाची संकल्पना घेऊन उतरतोय. ज्या पद्धतीनं गांधीजींनी मिठाचा सत्याग्रह करून देशातल्या जनतेला जागरूक केलं की इंग्रजांकडून आपल्याला संपूर्ण स्वराज्य पाहिजे आणि त्यांच्या या जुलूमशाहीचा, त्यांच्या या खोटेपणाचा, त्यांच्या या दबाव दडपशाहीचा निषेध केला आणि त्याच्यातून देशामध्ये जागरूकता केली, तसं या चिमटभर साखरेची किंमत इथल्या सभासदांना, शेतकऱ्यांना जाणीव करून देण्याचं काम आम्ही करू. भेटणाऱ्या प्रत्येकाला एक चिमट साखर देऊन आमची विनंती राहील की खाल्लेल्या मिठाला नाही जागला तर त्याला पण खाल्लेल्या साखरेला जागावं लागल, या साखरेची जाणीव ठेवावं लागल. तू काहीच करू नको, पण किमान प्रश्न विचार.